नमस्कार मैत्रिणी, शुभ सायंकाळ. आता सायंकाळची वेळ झालेली आहे मैत्रिणी आणि मी आलेले आहे आपल्या शेतामध्ये. तर बघा, डाळिंबाचं शेत आहे आपलं आणि डाळिंबाच्या मध्ये मध्ये लावलेला आहे झेंडू. तर आतमध्ये अजून झेंडूचे ते डाळिंबाचे झाडं बारके बारके म्हणून आंतरपीक एक निघते मैत्रिणी, म्हणून झेंडू लावलेला आहे. कुठेतरी थोडे थोडे फुलं उमलायला लागलेले आहे ते. आणि हे 4-5 साका आहे ना आपले काल गुढीसाठी मैत्रिणी, काल गुढीपाडवा होता आणि गुढीला फुलांची माळ करण्यासाठी मी आपली थोडीशी फुलं देखील नेली होती. आणि मी अगदी आपल्या घराकडनं, ते बघा मैत्रिणी, वरती आपलं तिकडं घर आहे, घरापासून तर इथपर्यंत आलेले आहे, कडापर्यंत चालत चालत. आणि मी आलेले आहे कशासाठी मैत्रिणी, तर तुम्हाला दाखवते आपल्या शेतामध्ये थोडा थोडा तांदूळच्याची भाजी आहे. म्हटलं चला, गवतही झाले, त्याची खुरापणी करावं लागणार आहे, पण त्याआधी मैत्रिणी उपटून घेऊ आपण असे तांदूळचा. तर उन्हाळा दिवस आहे मैत्रिणी, काहीतरी पालेभाज्या खाव्या वाटतात. आणि बघा किती मोठे मोठे अशी पाळं झालेली आहेत आपल्या तांदुळक्याच्या भाजीची. म्हटलं चला, उन्हाळ्या दिवसात आपले भाजीपालाही छान असतो खायला आणि पातळ भाज्या तर काय उन्हाळ्यात खावाच वाटती नाही आहे. असं काहीतरी सुकी भाजी, हिरवीगार भाजी खावा वाटती. आणि थोडे थोडे जागजागी जागजागी मैत्रीण असे उगलेली भाजी. तेव्हा म्हटलं चला आज संध्याकाळच्या भाजीसाठी काय करावं, तर म्हटलं आपल्या शेतात जागजागी उतरलेला आहे तांदूळचा, तर घ्यावा मैत्रीण भाजी. हे बघा इथं पण तर अशी जमा करून घेते मैत्रिणी. तर आपली मस्तपैकी आज तांदुळक्याच्या भाजीचा बेत बनणार आहे. हे बघा, रस्त्याच्या कडेला एक आपल्याला काही ना काही कामं चाललेली दिसत आहे. इकडं दिसतंय की नाही, JCB वगैरे येत आहे मैत्रिणी कडनी, कारण साईडला आमच्या इकडं मला वाटतं पाईप काढायचं काम चाललेलं आहे. 2 JCB आहेत, एक इकडं आणि एक इथं. हे बघा, तर चालू आहे सगळ्यांचीच कामाची धावपळ. तर चला पटपट पटपट मी घेते आता भाजी उपटून, किती भाजी उपटली ते दाखवते. तर अशी एवढे मोठे मोठे झालेले आहे आपली डाळिंबाची झाडं. तर हे बघा, आपल्या पूर्ण घरापासून तर इकडं लांबपर्यंत वावर आहे आणि ह्या मल्चिंगवरती बेडवरती लावलेला आहे झेंडू मैत्रिणींनो. तर किती भाजी उपटून झाली आपण बघू. तर हे बघा, एवढी माझ्या हातात पण आहे आणि इथे एका जाग्यावर पण ठेवली होती मगाशी मी. तर एवढी भाजी झालेली आहे उपटून. हे बघा, इथे एवढी ठेवलेली आहे, ही ठेवते एवढी. तर आपली मस्तपैकी भाजी झालेली आहे मैत्रिणी उपटून. आणि आपल्या खालच्या वावरात आपल्याला काय दिसत आहे, इकडं दिसत आहे गवार. तर ही गवार कोणी केलेली आहे, इथे ताई बसल्या ते निवांत झाडाच्या सावलीला. <laughs> या ताईंनी केलेली आहे गवार. आज काय कराय आले आज?
बसले निवांत. काय नाही, गावात काढायला आलतो.
गवात काढाय का? झालं काढून मग?
राहिले थोडं.
चला आपण वावरात जाऊन बघू तुमची गवार किती फुलं बिलं आले काय काय. ताई उठले, म्हणलं चला त्यांचं हे का इकडं खालच्या वावरात, आपलं वरती आहे झेंडूचं वावर आणि त्याच्या खालीचे आहे गवारीचं वावर.
आपण आलोय डायरेक्ट गवारीच्या शेतामध्ये आता आणि ही अशी गवार आहे इकडे. तोडली होती का नाही एखाद्या वेळेस? एकदा तोडली ना. आले बारक्या बारक्या शेंगा मस्तपैकी. हे बघ, इलायती गवार आहे मस्त, सगळ्या वरपर्यंत झाडांना शेंगा लागल्या, ते फुलं आल्यात भरभरून. हो, किती सारे तुरे निघलेले आहे वरपर्यंत मस्त गवारीला. तर आपल्या वावरातून उतरून मैत्रिणी मी आलेले आहे खाली आणि इकडे हे बघा, हे पाईप दिसत आहे सगळे लोखंडी पाईप आणि ही गावकीची पाईपलाईन चाललेली आहे गाडायचं काम. आणि बघा, ह्या चरामध्ये एक आपलं PVC पाईपाचं लाईन दिसते, ती आहे आपल्या खालच्या शेताला गेलेली लाईन मैत्रिणी. ती ह्या लोकांनी एकदा फोडलेली आहे आणि चला म्हटलं त्यांना सांगावं आता व्यवस्थित पाईप गाडा, नाहीतर हे बघा टाकतीन तोडून परत. इकडं त्यांचं जेसीबीने चाललेलं आहे मोठे मोठे हे काळे पाईप गाडायचं काम आणि आपली लाईन आता फोडली. आता मग त्यांना जरा सांगते. हे बघा, रस्त्याने मस्तपैकी मेंढरही चालल्या ते. तर मेंढरांना आता कांद्यांची काढणी चाललेली, पात वगैरे खायला भेटती म्हणून बघा चालली मेंढरांची ही लवकण. हा, मस्तपैकी मेंढरं चालल्यात. आपले कांदे मैत्रिणी काढायला चालू करायचेच आहे 2 दिवसामध्ये. आता आपले कांदे काढणी चालूच होणार आहे. सांगितलं आता ह्या भाऊला, त्यांना हे बघा हे पाईप त्यांचं जेसीबीने गाडायचं काम चाललंय. म्हटलं व्यवस्थित गाडा, आमची पाईपलाईन परत फोडू बिडू नका. आले आत्ताच मी त्या JCB जवळून सांगून पाईपलाईन आमची तोडू नका. आणि हे बघा आता एवढी भाजी उपटलेली आहे, चालले आता एवढी घरी घेऊ मैत्रीण. तर चला घरी निवडून बिवडून संध्याकाळी होणार आहे आपली तांदुळक्याची भाजी. तर मैत्रीण हे बघा, ही भाजी शेतातून आणली तांदुळक्याची, मस्तपैकी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ 2-4 पाण्याने धुवून घेतली. तर मस्तपैकी आता आपली भाजी इथे निथाळून पण झालेली आहे, कारण ह्या भाजीला जास्त पाणी सुटतं मैत्रीण. आणि इकडे हे बघा मी 2 कांदे पण कट करून ठेवलेले आहे. आपली आता कढई तापाय ठेवली आहे. तर चला आता झटपट अशी तांदुळक्याची भाजी आपण मैत्रीण बनवून घेणार आहे. तर 1-1.5 वगळी मी तेल टाकून घेतले मैत्रिणींनो आणि आता या तेलामध्ये कांदा परतवायचा. तर चला झटपट असा कांदा आपण परतून घेणार आहे मैत्रिणींनो. ह्या भाजीला काही जास्त वेळ लागत नाही आणि जास्तीचे काही मसाले वगैरे काहीच टाकायचं नाही मैत्रिणींनो, फक्त कांदा परतवायचा आणि कांदा छान परतवला का अगदी लाल तिखट आणि मीठ बस एवढंच लागणार आहे. तर चला आता छानपैकी आपला या कांदा 4-5 मिनिट परतून देणार आहे. आणि हे बघा इकडे मस्तपैकी आपली स्वच्छ ही भाजी धुवून घेतलेली आहे. तर कांदा आता परतून घेते मी.
तर हे बघा, आपल्या इकडे छानपैकी मस्त असा कांदाही परतून झालेला आहे. लालसरच कांदा परतलेला आहे मैत्रिणींनो. आता त्यामध्ये आपण आता ही भाजी टाकून घेणार आहे. हे बघा, मस्तपैकी भाजी स्वच्छ करून घेतलेली. अगदी झटपट ही भाजी होती मैत्रिणी, शिजायलाही टाइम लागत नाही जास्त, काहीच नाही. तर यामध्ये आता आपण घेणार आहे तर मिरची पावडर टाकून. तर मैत्रिणी, एक चमचाभर आता ही लाल तिखट आहे, तर एवढी तिखट बास होणार आहे. आणि मीठ अगदी मैत्रिणी बेताचंच टाकायचं आहे कमी, कारण भाजी बघा आपल्याला एवढी कढई दिसतीये परंतु ती शिजून अगदी कमी होती. तर हे बघा, मी अगदी थोडंसंच मीठ टाकणार आहे इथे एवढं. आणि आता आपण छानपैकी भाजी हलवून घेऊ. आणि याच्यावरती 2 मिनिट ताट ठेवणार आहे. तर अगदी वाफेवरतीच आपली ही भाजी होणार आहे मैत्रिणी. काही जण गरम पाण्यातून अशी थोडीशी वाफ देऊन काढतात, परंतु तशी नाही केली तरी अगदी झटपट एकदम पटकन ही भाजी होती. तर बघा, आता आपण सगळी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता मी 2-3 मिनिटं याच्यावरती ताट ठेवणार आहे मैत्रिणी. हो. आता हे ताट आपण असं उलटं ठेवू जरा, वाफ दडपली की आपली भाजी छानपैकी इथे होणार आहे. आता मैत्रीण आपण ताट काढून बघूया आपली भाजी कशी बनलेली आहे. तर बघा, एकदम छान आता झालेली आहे भाजी. पूर्ण कढई अशी आधी टाकली तेव्हा गच्च भरल्यासारखी दिसत होती मैत्रिणींनो, पण शिजून बघा भाजी किती थोडीशी झालेली आहे. तर असं आहे या तांदुळक्याच्या भाजीचं शास्त्र. कमी होती मैत्रिणी म्हणून मीठ अगदी बेताचं टाकायचं. तर कशी वाटली आपली तांदूळचा भाजी तर सांगा मैत्रिणी सगळ्यांनी. मैत्रिणी खूप सारा बघा गरम झालेलं आहे, घाम आलेला दिसत असणार आहे, कारण खूप सारा उकाडा होतोय मैत्रिणींनो. तर चला आता जरा बाहेर जाते. कशी वाटली आता आपली तांदुळक्याची भाजी तर सांगा मैत्रिणी सगळ्यांनी. आपली तांदुळक्याच्या भाजी जर सगळ्यांना रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर बाय मैत्रिणींनो.